Two, one.
नमस्कार. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस सातारा जिल्ह्यात एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने आज काही महत्त्वाच्या सूचना होते, ते सर्व उमेदवारांना द्यायचे होते. आपल्याकडे सातारा जिल्ह्यात सुरुवातीला शिपाई पदांसाठी एकूण दोनशे शहाण्णव पद सातारा जिल्ह्यात यावेळी भरती, एकशे शहाण्णव पद यावेळी भरतीसाठी आहे. त्याचबरोबर एकूण चाळीस पद हे चालकांसाठी यावर्षी आहे. या एकशे शहाण्णव पदांमध्येच सतरा आपल्याकडे बँड्समॅन जे आहे त्यांचे पदांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. आपल्याकडे टोटल ही जे पद आहे त्यांची परीक्षा आपण एकत्रितपणे घेणार आहे एकूण एकोणीस तारखेपासून. टोटल आठ दिवसाचा हा पिरियड आहे. एकोणीस ते सव्वीस ह्या दरम्यान हे सर्व जे फिजिकलचे जे परीक्षा आहे ती फिजिकलची परीक्षा होणार आहे. त्याच्यामध्ये जे प्रवेश प्र प्रमाणपत्र आहे ते मुलांना त्यांचे ईमेल I डीवर या सगळे प्रवेश प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यांना त्यांचा जो तारीख आहे त्यांची तारीख आणि ठिकाण हे दोघेही त्या प्रवेश प्रमाणपत्रावर नमूद करून त्यांना मिळणार आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे काय सूचना होते, कारण काही मुलांनी वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या घटकात फॉर्म भरला असेल. आता नियम असा आहे की आपण एका प्रकारच्या पदासाठी एकाच घटकामध्ये आपण फॉर्म भरू शकता, परंतु उदाहरणार्थ एक उमेदवारने सातारा जिल्ह्यामध्ये शिपाईसाठी पद भरला असेल आणि फॉर्म भरला असेल आणि पुणे ग्रामीणमध्ये त्यांनी चालक शिपाईसाठी भरला असेल आणि बँड्समॅन आणि बँड्समॅनसाठी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी भरला असेल फॉर्म, तर अशा परिस्थितीमध्ये त्याला प्रवेश प्रमाणपत्रामध्येच ह्या बाबतीत स्पष्टप्रमाणे उल्लेख करून त्याला मिळणार आहे की त्याला कुठल्या तारखेला कुठल्या ठिकाणी जाऊन ही परीक्षा द्यायची आहे. तरीही याच्यामध्ये जर कुठे कुठल्याही कॅन्डिडेटला जर अडचण झाली तर आपल्या माध्यमातून सर्व उमेदवारांना आम्ही आवाहन करतो की जर सातारा पोलीस दलासाठी आपण फॉर्म भरला असेल आणि कुठली आपली तारीख ही मिसमॅच होत असेल किंवा ओव्हरलॅप होत असेल तर तात्काळ आपण प्रेस नोटमध्ये दिलेला जो संपर्क क्रमांक आहे आमचा कंट्रोल रूमचा, तो रिक्रुटमेंटसाठी आम्ही एक वेगळा क्रमांकच दिलेला आहे. त्या क्रमांकावर आपण तात्काळ आपण सगळ्यांनी संपर्क साधायचा आहे आणि संपर्क साधून त्या ठिकाणी आपली जी समस्या आहे ती आपण त्या नंबरवर आपण मांडू शकता आणि त्याचा तात्काळ आम्ही निराकरण करून आपल्याला कुठल्या तारखेला नेमका येऊन परीक्षा द्यायची आहे त्या बाबतीत आपल्याला आम्ही सूचना देणार आहोत.
दुसरा जो विषय होता तो पावसाच्या संदर्भाने होता. काही ठिकाणी असा संभ्रम होता की पावसाच्या या वातावरणामध्ये परीक्षा देताना परीक्षा कशी होणार आहे, तर या अनुषंगाने आम्ही सर्व प्रकारचं नियोजन यासाठी केलेलं आहे. ग्राउंडवर कुठेही अडचण येणार नाही याची तयारी केली आहे. तरीही जरी काही अडचण आली आणि काय अशी परिस्थिती समोर आली ज्याच्यामुळे त्या क्षणी परीक्षा देणं हे शक्य नसेल, तर त्यावेळीस तो निर्णय घेऊन त्या ठिकाणी त्या कॅन्डिडेटचं कुठेही नुकसान होणार नाही याची दक्षता घेऊन त्याला संधी देण्यात येईल. त्या बाबतीत सगळ्यांनी निश्चिंत राहावं. त्याचबरोबर काही ठिकाणी कुठलेही अर्ज भरताना काही गोष्टी आहेत जे आपण येताना आपण सोबत घेऊन आला पाहिजे. उदाहरणार्थ ज्या पदासाठी आपण फॉर्म भरलेला आहे त्याच्यासाठी लागणारे सर्व समानांतर आरक्षणचे जे प्रमाणपत्र आहे ते आपण आणले पाहिजे. आपला डोमिसाईल, आपला लिव्हिंग सर्टिफिकेट, आपले बारावीचं सर्टिफिकेट, आपलं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तो सगळे सर्टिफिकेट्स, आपले कास्ट सर्टिफिकेट्स आणि सोबत फोटोग्राफ्स, हे जे मूळभूत जे प्रमाणपत्र आहे हे सगळे प्रमाणपत्रांचे ओरिजिनल आणि प्रत्येकाची झेरॉक्स कॉपी सोबत हे आणणं गरजेचं आहे, जेणेकरून ही जी प्रोसेस आहे ती खूप स्मूथली होऊन जाईल. अजून एक विषय होता जो मला वाटतं सगळ्या मुलांना सांगणं गरजेचं आहे की ह्या पिरियडमध्ये आपल्याकडे काही एखादा व्यक्ती येऊ शकतो जो आपल्याला सांगू शकतो की मी एखादी सीट तुम्हाला देऊ शकतो या भरतीमध्ये किंवा एखादं पद तुमच्यासाठी नक्की करू शकतो. तर सगळ्या मुलांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचे कुठल्याही आमिषाला आपण बळी पडू नये. असे कुठलेही एजंट किंवा असे कुठलाही व्यक्ती आपली भरती आपल्याला करून देऊ शकत नाही. आपण मेरिटवर म्हणजे आपल्या कष्टा कष्टावर जो आपण फिजिकल करणार आहे आणि नंतर अभ्यासवर आपण जे लेखी परीक्षा देणार आहे त्याच्या आधारावरच आपली जी फायनली जी आपली सिलेक्शन आहे, आपलं सिलेक्शन होणार आहे. अशा प्रकारच्या आमिषाला आपण कृपया करून बळी पडू नये. तरीही जर अशा एखादा व्यक्ती आपल्याला जर आपल्याकडे आला, आपल्याला अप्रोच केला तर तात्काळ त्याची माहिती आपण नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण द्या किंवा आपल्याला जो कंट्रोल रूमचा नंबर आम्ही खास करून रिक्रुटमेंटसाठी दिलेला आहे त्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय आहे, ते आहे सर्टिफिकेटच्या बाबतीत. मागच्या वर्षी आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की सातारा जिल्ह्यामध्ये काही मुलं असे होते ज्यांनी खोटे प्रमाणपत्र सादर केले होते आणि साताऱ्यातच नाही, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात असे प्रमाणपत्र सादर करण्यात आलेले होते. प्रत्येक केसमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि असे उमेदवारांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा ह्या पण एक महत्त्वाचा आव्हान आहे जे सगळ्या मी उमेदवारांना करतोय की कृपया करून कुठेही आपण खोटे प्रमाणपत्र सादर करू नये, कारण असे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर असे उमेदवारांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा लागतो किंवा आम्ही करणार आणि अशा उमेदवारांवर फौजदारी कारवाई करणार. त्यामुळे सगळ्यांनी कष्ट करून आणि अभ्यास करून या परीक्षेमध्ये त्यांनी उतरावा आणि याच्यामध्ये यश प्राप्ती करावी अशी सगळ्यांना मी आवाहन करतो. त्याचबरोबर सगळ्या उमेदवारांना आपल्या माध्यमातून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर.
ह्या प्रेस नोटमध्येच आम्ही आपल्याला जो परीक्षाचा जो ठिकाण आहे तो ठिकाण आपल्याला या प्रेस नोटमध्ये आम्ही नमूद करून देणार आहे. गुगल लोकेशन आम्ही आपल्याला नमूद करून देणार आहे. आणि महत्वाची एक सूचना आहे की काही मुलं आहे जी खूप लांबून येतात आणि रात्री आल्यानंतर त्यांना, कारण भरपूर मुलं उमेदवार ह्या परीक्षेच्या सीझनमध्ये येतात, त्यामुळे लॉजेस आणि हॉटेल्स हे बुक होऊन जातात. त्यामुळे असे सगळ्या उमेदवारांसाठी आम्ही एक राहण्याची एक सोय केलेली आहे. ह्या कुठल्याही प्रकारचे आम्ही शुल्क या राहण्याच्या ठिकाणासाठी आम्ही घेणार नाहीये आणि मुलांना आणि मुलींना मोफत आम्ही तिकडे त्या ठिकाणी परीक्षेच्या आदल्या दिवशी एक दिवस आधी फक्त येऊन राहण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी परीक्षा देण्यासाठी आम्ही तेवढी बुवा सगळ्या उमेदवारांना आम्ही देणार. उमेदवारांनी भरलेला आहे. जाहिरात जे आलेली होती त्या अनुषंगाने ऑनलाईन फॉर्म्स भरण्याची प्रक्रिया केली होती. त्या ऑनलाईन फॉर्म्स सगळ्या कॅन्डिडेट्सने भरलेला आहे आणि आता फक्त प्रत्यक्ष फिजिकल परीक्षा आणि त्यानंतर लेखी परीक्षा या टप्प्या क्लिअर केल्यानंतर हे सगळ्या मुलांच्या याच्यामध्ये चाचणी होईल आणि सिलेक्शन होईल.
साहेब, राहण्याची काय?
तसं बघायला गेलं तर शासनातर्फे असं कुठेही धोरण नाही की आपल्याला मुलांना किंवा उमेदवारांना राहण्याची जागा द्यायची. तरी पण आमच्याकडे बरेच मुलं आहेत जे गरीब आहेत, ज्यांच्याकडे फार साधन नाहीये. असे मुलांनी आमच्याकडे आग्रह केला होता की अशी काही सुविधा जर करून देता आले तर मुलांसाठी खूप सोयीचं होईल. त्यामुळे आम्ही एक सोयी अशी करून देतोय. आपल्या पोलीस परेड ग्राउंडच्या बाजूला शाहू स्टेडियम आणि जवळपासचे एक दोन मंगल कार्यालय आणि हॉल असे आम्ही घेतलेले आहे. तरी सगळे ॲड्रेसेस आणि गुगल लोकेशन हे आम्ही आणि फोन नंबर ज्या नोडल अधिकाऱ्यांना कॉल करून आपण त्या ठिकाणी जाऊन आपण एक दिवस आदल्या दिवशी येऊन आपण राहू शकता, ते नंबर्स वगैरे देखील आम्ही त्या प्रेस नोटमध्ये आपल्याला देणार आहे. मी आपल्याला ह्याचे टप्पे थोडक्यात आपल्याला सांगून देतो कसं असते. सुरुवातीला मुलांनी पहाटे सकाळी आम्ही रिपोर्टिंग सगळ्या मुलांना आम्ही सांगणार आहे. साधारण पाच वाजता सगळ्या मुलांना रिपोर्टिंग आम्ही सांगणार आहे. त्यानंतर सकाळी ह्या मुलांना एक एक करून आम्ही आत घेणार. आत घेतल्यानंतर डॉक्युमेंटसाठी आम्ही त्यांच्यासाठी टेबल लावत असतो. त्या ठिकाणी येऊन त्यांनी त्यांचे जे कागदपत्र ते कागदपत्र त्यांनी सादर करायचं आहे. आम्ही या कागदपत्राची एक सरासरी आम्ही एक तपासणी करून त्यांना आम्ही पुढच्या टप्प्यात आम्ही पाठवतो. त्याच्यामध्ये त्यांच्या उंचीची उंचीचा मोजमाप, त्यांच्या छातीचा मोजमाप, त्यानंतर त्यांना वेगळे जे त्यांचे इव्हेंट्स आहेत याच्यामध्ये ह्यावर्षी सोळाशे मीटर, त्यानंतर शंभर मीटर आणि शॉर्टपुट असे तीन इव्हेंट्स या सगळ्या उमेदवारांसाठी आहे. हे तीन इव्हेंट्स त्यांनी करायचं असते. तिघेही इव्हेंटमध्ये भाग घेणं गरजेचं असतं आणि तिघेही इव्हेंटमध्ये जे क्वालिफाईंग मार्क्स आहेत ते क्वालिफाईंग मार्क्स क्लिअर करणं गरजेचं असते. ते क्लिअर केल्यानंतर त्या सगळ्यांना आम्ही त्यांची नोंद करतो आमच्या डेटाबेसमध्ये आणि त्यानंतर त्यांना आम्ही तिथून रवाना करतो. अशी थोडक्यात ही प्रोसेस आहे.
सर, याचा
जे मुलं येणार आहे त्यांचे जे मार्क्स आहेत ते मार्क्स आम्ही आमच्या वेबसाईटवर आम्ही मुलांच्या माहितीसाठी आणि ग्राउंडवर आम्ही माहितीसाठी मुलांना आम्ही बघायला देणार आहे. त्या सगळे जे गुण आहेत ते बघू शकतात. बघितल्यानंतर साधारण एक सात दिवसाच्या आतच ह्या मुलांच्या मार्क्सच्या आधारावर आणि त्यांच्या समानांतर आरक्षण आणि कॅटेगरीच्या आधारावर या मुलांची एक मेरिट लिस्ट निघेल. साधारण जेवढे पद आपल्याकडे असतात त्याचे दहा पटीने आपण लेखी परीक्षामध्ये मुलांना बोलवत असतो, तर तेवढे मुलांची एक वेगळी मेरिट लिस्ट ग्राउंडच्या परीक्षा झाल्यानंतर येईल. त्या मेरिट लिस्टच्या आधारावर तेवढेच मुलांना लेखी परीक्षाची संधी मिळेल. लेखी परीक्षासाठी त्यांना ठिकाण, दिवस आणि वेळ हे सगळं त्यांना नंतर ग्राउंडच्या परीक्षा झाल्यानंतर कळवण्यात येईल आणि त्या दिवशी येऊन त्यांनी लेखी परीक्षा देणं गरजेचं आहे. परत हे दोघेही भाग देणं गरजेचं आहे. कुठलाही भाग स्किप केल्यावर किंवा त्याच्यामध्ये क्वालिफाईंग मार्क्स जर त्या उमेदवाराला प्राप्त नाही झाले तर तो उमेदवार याच्या या प्रोसेसमधून बाहेर पडतो.
तृतीयपंथींचा कसा काय समावेश?
अशी शासनाने तृतीय पंथींना देखील ह्या परीक्षेमध्ये बसण्याची संधी दिलेली आहे. याच्यामध्ये जर आपण सर्वसाधारण हा जो फॉर्म आहे जर तो फॉर्म बघितला तर त्याच्यामध्ये पुरुष कॅन्डिडेट, महिला कॅन्डिडेट, त्याचबरोबर तृतीय पंथींच्या कॅन्डिडेटसाठी वेगळ्या प्रकारची मुभा करून देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या देखील या पूर्ण प्रक्रियामध्ये त्यांचा समावेश यावेळेस करण्यात आलेला आहे. आणि जे तृतीयपंथी मुलं किंवा मुली याच्यामध्ये जे सिलेक्ट होतील त्यांना देखील पोलीस भरतीची संधी यावेळेस आपण देतोय.
साहेब.
याच्यामध्ये ग्राउंडचे जे आमचे इन्चार्ज आणि टीम याच्यासाठी वेगळी टीम आम्ही त्याची नेमणूक केलेली आहे. त्यांना छोट्या खडीपासून भुसा, इतर जे साहित्य आहे ते त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, जेणेकरून ग्राउंडला जास्त जास्त ड्राय करून ठेवता येईल. त्याचबरोबर असे काही ठिकाणी जे जास्त ओले होऊ शकतात त्या ठिकाणी त्यांना ग्राउंडला कव्हर करण्यासाठी देखील आम्ही यावेळीस जे टार्पोलिन आहे ते टार्पोलिन देखील त्यांना आम्ही यावेळेस देतोय, जेणेकरून ग्राउंड हा पूर्णपणे सुकलेला राहील आणि मुलांना भरतीमध्ये फिजिकल करताना कुठेही अडचण येणार नाही.
सर, परीक्षेच्या का?
तर याच्यामध्ये आम्ही एक अधिसूचना काढलेली आहे. पोलीस परेड ग्राउंडचा जो समोरचा जो रस्ता आहे तो रस्ता साधारणपणे ह्या भरतीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही त्याला सामान्य वाहतुकीला वापरायला आम्ही देणार नाहीये आणि त्याला एक वेगळ्या प्रकारचं एक डायव्हर्जन आम्ही करून दिलेलं आहे. त्याची अधिसूचना आम्ही काढलेली आहे. या प्रेस नोट सोबत आम्ही ती अधिसूचना देखील आपल्याला देतो. सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपण आम्हाला या अधिसूचनाचं पालन करण्यामध्ये आपण सहकार्य करा, जेणेकरून जे लांबून जे ग्रामीण भागातले बरेच मुलं येतात या परीक्षेसाठी त्यांना कुणीही अडचण येणार नाही.
एस टीचे एक आव्हान व्यक्त करून देतो. अ, आपल्या माध्यमातून सर्व एस टी बसेस आणि सर्व एस टी बसेसचे डेपोचे मॅनेजर यांना आव्हान आहे की हे जे पुढचे दिवस आहे एकोणीस ते सव्वीस, या- यावेळी बरेच मुलं लांबून या परीक्षेसाठी येतात. अ, त्यामुळे अ, सगळ्या मुलांना अ, या परीक्षेची संधी मिळेल यासाठी आपला पण सहकार्य आम्हाला अ, मोठ्या प्रमाणात लागतो. त्यामुळे आपलं देखील आव्हान आहे की आपण या पूर्ण भरती प्रक्रियेला अ, शंभर टक्के यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं.